ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी येथील हाॅटेल रायगड येथील आचारी किरण चव्हाण यास आरोपींनी जबरदस्तीनं हॉटेलमधनं बाहेर काढून मोटरसायकलीवरती बसवलं. त्यानंतर त्याला गुहापाटाच्या जवळ नेलं. तिथे त्याला सुमारे पंधरा जणांनी शिवीगाळ केली, दमदाटी केली आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. ही घटना सोळा मार्च रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली आहे. किरण राजू चव्हाण हा तरुण राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा इथे राहतो. तो अमोल सोनवणे यांच्या कोल्हर शिवारामधील हाॅटेल रायगड इथे वेटर आणि कुक म्हणून काम करतो. सोळा मार्च रोजी संध्याकाळी सहाच्या सुमारास किरण चव्हाण हा रायगड हॉटेलच्या किचनमध्ये काम करत होता. त्यावेळी तिथे महेश उर्फ बाल्या भोसले हा शिवीगाळ करत आला. त्यावेळी त्यानं किरण यास चापटीनं मारलं आणि त्याची कॉलर पकडून म्हणाला की तू सकाळी अविमाळी याची कॉलर का पकडली होतीस? त्यावेळी किरण हा त्याला म्हणाला की तुमचे वाद झाले आहेत, त्या ठिकाणी मी नव्हतो, तू विनाकारण मला मारहाण करू नको असं म्हणाल्याचं त्याला राग आल्यानं त्यानं किरण यास मारहाण करत ओढत हॉटेलच्या बाहेर आणलं. त्यावेळी हॉटेलच्या बाहेर इतर आरोपींनी किरण याला जबरदस्तीनं मोटरसायकलीवरती बसवलं आणि गुहापाटाच्या जवळ असणाऱ्या साई गोविंद हॉटेल इथे मोटरसायकल थांबवली. तेव्हा तिथे सुमारे पंधरा आरोपींनी किरण चव्हाण यास शिवीगाळ केली आणि दमदाटी केली, तसेच लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे.
किरण राजू चव्हाण यांना राहुरी पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीवरनं आरोपी सोन्या दत्तू भोसले, गणेश सुनील लोंढे, विशाल कचरू डुकरे, अभिषेक गणेश लाटे, गणेश सुनील लोंढे, संभा साळवे, अविनाश सुभाष माळी, महेश उर्फ बाल्या भोसले, अस्लम शेख तसेच इतर पाच ते सहा इसम अशा सुमारे पंधरा जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.